I T hub असलेल्या हिंजवडीला शहराच्या मध्यवर्ती भागाशी जोडणारा शिवाजीनगर ते हिंजवडी हा मेट्रो प्रकल्प अतिशय महत्त्वाकांक्षी असून त्यामुळे नागरिकांना वेगवान, सक्षम सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय मिळणार असल्याचा विश्वास पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे. I T hub असलेल्या हिंजवडीला शहराच्या मध्यवर्ती भागाशी जोडणारा शिवाजीनगर ते हिंजवडी हा मेट्रो प्रकल्प अतिशय महत्त्वाकांक्षी असून त्यामुळे नागरिकांना वेगवान, सक्षम सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय मिळणार असल्याचा विश्वास पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे. शिवाजीनगर गावठाण परिसरात आयोजित केलेल्या प्रचार फेरीच्या सांगता सभेत ते बोलत होते. आमदार सिद्धार्थ शिरोळे, दत्ता खाडे, आदित्य माळवे, निलिमा खाडे, स्वाती लोखंडे, निवेदिता एकबोटे, रवींद्र साळेगावकर, सुनील पांडे, गणेश बगाडे, अभिजित मोडक, शैलेश बडदे, प्रकाश सोळंकी, लावण्या शिंदे, भावना शैलके, मनसे शिवाजीनगर अध्यक्ष विनायक कोटकर, किरण ओरसे, डॉक्टर अजय दुधाने, हेमंत डाबी, अपर्णा कुराडे, सचिन वाडेकर, सचिन मानवतकर, दयानंद इरकल, आकाश रेणुसे, संजय तुपेकर यांचा प्रचार फेरीत प्रमुख सहभाग होता. गावठाण येथील रोकडोबा मंदिरापासून प्रचार फेरीचा प्रारंभ झाला. परिसरातील गणेश मंडळे आणि सामाजिक संस्थांनी उत्साहात स्वागत केले. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले. शिवाजीनगर गावठाण, राष्ट्रवादी भवन, तोफखाना, जंगली महाराज रस्ता, गोखले स्मारक चौक, फर्ग्युसन कॉलेज रस्ता मार्गे ज्ञानेश्वर पादुका चौकात प्रचार फेरीची सांगता झाली.
नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पुण्यात फुलणार कमळ, निवडून येणार मुरलीधर मोहोळ. पुण्यात फुलणार कमळ, निवडून येणार मुरलीधर मोहोळ. आलेच, आलेच, आले.